आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
लोटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर प्रमोद रामचंद्र सरगर यांची जेनेटिक्स अँड प्लांट ब्रीडिंग या विषयामधून सर्वोच्च गुणांनी पी एच डी मिळाल्याबद्दल तसेच आंतरराष्ट्रीय धान्य संशोधन केंद्र हैदराबाद येथे रिसर्च फेलो म्हणून निवड झाल्याबद्दल लोटेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सो हिराबाई बजरंग सरगर व लोटेवाडी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने भव्य असा नागरी सत्कार समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख हे होते. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जत विधानसभेचे सदस्य आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब व लोटेवाडी गावच्या सरपंच सो हिराबाई बजरंग सरगर ह्या होत्या. तसेच त्यांच्याबरोबर अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख व आमदार गोपीचंद पडळकर यांचा भव्य नागरी सत्कार केलाय. तसेच या कार्यक्रमासाठी लोटेवाडी ग्रामस्थ व सांगोला तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर प्रमोद रामचंद्र सरगर यांचा आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते व लोटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब बजरंग सरगर यांनी केले. हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
अ, लोटेवाडीचे सुपुत्र डॉक्टर प्रमोद रामचंद्र सरगर यांचा या गावाच्या वतीनं नागरी भव्य सत्कार सोहळा आयोजित केला होता. डॉक्टर प्रमोद सरगर यांनी रामचंद्र सरगर आणि त्यांच्या आई प्रमोदच्या त्यांचं नाव आणि या गावाचं, तालुक्याचं नाव एक देश पातळीवरती उज्ज्वल केलेलं आहे. निश्चितपणे त्यांना आत्ताच बेल्जियमच्या देशाने एक नोकरीची ऑफर केलेली आहे. यांचं संशोधन हे या भागात पिकणाऱ्या ज्वारीवरती आहे. कमी नायट्रोजन आणि युरियामध्ये चांगल्या प्रतीची ज्वारी, चांगलं उत्पन्न देणारी ज्वारीचं वाण त्यां त्यांनी शोधून काढलेलं आहे. याचा उपयोग भविष्यकाळात या देशाला आणि या जगाला होण्याची दाट शक्यता आहे. निश्चितपणे यांचं करिअर हे भविष्यकाळामध्ये उज्ज्वल आहे. माझ्याकडून, आमच्या कुटुंबाकडून आणि सांगोला तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने प्र डॉक्टर प्रमोद सरगर यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी याच्यावरतीच न थांबता परदेशात जाऊन अजून चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्याच्या स्कॉलरशिपसाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख मदत करेल हा विश्वास देतो आणि थांबतो.